वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते तथा युवकांचे प्रेरणास्थान बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव, राजगृहाचे वारसदार, बाबासाहेबांचे पणतू सुजात राजा आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे. सुजात राजा आंबेडकर अभ्यासू व तडफदार नेतृत्व आहे. यानंतर सर्वांना प्रेरणा देणारं एक प्रेरणादायक नेतृत्व akola जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला लाभलेलं आहे. अशा सुजातदादा आंबेडकर यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी या अगोदर सुद्धा जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्मान्य संगीताताई अढव यांच्या बंगल्यावरती सुद्धा वाढदिवस साजरा झाला आहे. आणि त्यानंतर Women's for Well Being and Development Organisation द्वारा आनंद आश्रम या ठिकाणी सुद्धा.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.